च्या संदर्भातली लढाई आता सुरू झाली, ती फक्त या निवडणुकीपुरती नाहीये की महापालिका जिंकली आणि लढाई थांबली असं नाहीये. केंद्रामधली राक्षसी सत्ता, महाराष्ट्रामधली मराठीद्रोही सत्ता, काही धनदांडगे यांना मिळून मुंबई मोदींच्या आणि अमित शहांच्या लाडक्या उद्योगपतींच्या घशात घालायची आहे आणि ती लढाई मोठी लढाई आणि बराच काळ चालणारी लढाई आहे. महापालिका हे त्या युद्धातलं पहिलं महत्वाचं पाऊल आणि लढाई. महापालिका जिंकल्यावर पुढल्या लढाईला सुरुवात होईल. आज आपण पाहिला असेल, तुम्ही कुठेही जा, हे मला आश्चर्य वाटतंय, घाटकोपरला एक होर्डिंग कोसळलं आणि चाळीस लोक ठार झाले. फार दुर्दैवी घटना होती. घाटकोपरला एक होर्डिंग कोसळलं मधल्या काळात वादळामुळे, चाळीस लोक ठार झाली. मी काल पाहिलं त्या भूखंडावर सुद्धा अदानीचा बोर्ड लागला बाजूला. तुम्ही पहा, पत्रे लागलेत आणि मी माहिती घेतली तर हा भूखंड अदानीने घेतला असं सांगितलं. चाळीस लोक खाली गाडले गेले आहेत. ही राक्षसी भूक जी आहे, ही राक्षसी भूक भारतीय जनता पक्षाची आणि त्यांना पोसणाऱ्या उद्योगपतींची आणि त्यांना या राक्षसांना मुंबई आणि मराठी माणसाची अस्मिता सुद्धा गिळायची. एकदा मुंबई गिळली का मुंबई वेगळी केली जाईल मराठी माणसापासून, हृदय तोडलं जाईल महाराष्ट्राचं. मग यासाठी आम्हाला पुढल्या युद्धासाठी सज्ज राहावं लागेल. जर एकशे सहा हुतात्मे तेव्हा झाले असतील तर शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आम्ही सगळे ज्यांच्या ज्यांच्यामध्ये मराठीची मशाल पेटली आहे हृदयात, ते सगळे आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही मुंबई वाचवण्यासाठी. मतदान ही पहिली लढाई, मतदानाच्या माध्यमातून मुंबई जिंकणं मराठी माणसाची ही पहिली लढाई. अशा अनेक लढायांना यापुढे आम्हाला तोंड द्यावं लागेल. पण आम्ही पूर्ण खात्रीनं सांगतो, मराठी माणूस जागा झाला. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे याने जे एक वादळ निर्माण केलं गेल्या एक महिन्यामध्ये, त्याच्यामुळे मराठी माणूस पूर्णपणे खडबडून जागा झालेला आहे आणि तो मुंबईसाठी आणि मराठी माणसाच्या अस्मितेसाठी यावेळेला मतदान करणार आहे.
दोन दिवसांपासून राडा, रामा पैसे वाटप, मारामाऱ्या अशा सगळ्या बातम्या समोर येत आहेत. धुळ्यामध्ये तर शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यावर भाजपच्याच लोकांकडून दगडफेक करण्यात आली घरावर.
हे फार चांगलं आहे. हे चित्र महाराष्ट्राला जे दिसत आहे याचं मी जे राडे करतायत त्यांचं मी अभिनंदन करतो. पण हे राडे आम्ही करत नाही आहोत. आम्ही जर राडे केले असते तर आमच्या लोकांवर तडीपाऱ्या, मकोका असे गुन्हे देवेंद्र फडणवीसांनी लावले असते, अशी कलम लावून आम्हाला बाहेर काढलं असतं आम्हाला. आता हरामाचा पैसा वाटला जातो हे मी सांगत नाही, हे भाजपचे मंत्री गणेश नाईक सांगतायत की हरामाचा पैसा वाटला जातोय. हा हरामाचा पैसा आता वाटलाही जातोय आणि आपापसात लुटलाही जातोय. आणि शिंदे गटाचे लोक भारतीय जनता पक्षाच्या लोकांना पैसे वाटणाऱ्यांना मारतायत आणि भाजपचे लोक शिंदेच्या लोकांना मारतायत. हे चित्र आहे महायुतीतलं. अजित पवार भारतीय जनता पक्षाचा चाळीस हजार कोटीचा भ्रष्टाचार बाहेर काढतायत आणि देवेंद्र फडणवीस अजित पवारांचे कपडे फाडतायत. अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये सरकारमध्ये एक प्रकारची अनागोंदी, अराजक आणि बेबंदशाही माजलेली आहे. हे सगळे तीन पक्ष सत्ता आणि पैसा यासाठी एकत्र आलेले आहेत. त्यांना मुंबई आणि मराठी माणसाचं काहीही पडलेलं नाही. म्हणून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येऊन मराठी मनाला साद घातलेली आहे.
दुबार मतदानाचं सगळ्यात मोठं संकट आहे मुंबईमध्ये, कारण.
मला असं वाटत नाही, कारण त्या संकटाशी सामना करण्यासाठी आमची पण राडेबाज फौज प्रत्येक मतदान केंद्राच्या आसपास उभी आहे आणि हा राडा कायदेशीर आहे. एक सांगतो, जर तुम्ही बेकायदेशीरपणे लोकशाहीची हत्या करून मतदान केंद्रात बोगस मतदान करणार असाल तर अशा बोगस लोकांवरती कारवाई करणारी जो आमचा भगवा स्क्वॉड आहे तो सुद्धा त्याच पद्धतीनं काम करेल. ह्याच्यामध्ये कायदा आडवा येणार नाही, कारण आम्ही कायद्याच्या रक्षणाचंच काम करू, ठोकून काढू. उद्धवजी आणि राजसाहेबांनी राजसाहेबांनी सांगितलेलं आहे यांना ठोकून काढा आणि त्या दृष्टीनं दृश्य अदृश्य स्वरूपामध्ये आमची पथकं तयार आहेत.
राऊत साहेब, निवडणूक आयोगानं यावेळेस पहिल्यांदाच एक नवी यंत्रणा, पाडू नावाची यंत्रणा उपलब्ध केली आहे. यावर राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी काल संशय उपस्थित केला. निवडणूक आयोगाचं असं म्हणणं आहे की आम्ही अपवादात्मक परिस्थितीतच हे ही यंत्रणा वापरणार.
मग ही अपवादात्मक परिस्थिती लोकसभेला का नाही, विधानसभेला किंवा देशात इतरत्र का नाही, फक्त मुंबईतच का? अशी अपवादात्मक परिस्थिती मुंबईच्या बाहेर नाशिक, पुणे, संभाजीनगर, ठाणे इथे निर्माण होणार नाही याची खात्री काय? फक्त मुंबईतच का? हा, म्हणजे ईव्हीएम यंत्र बिघडलं त्याला काय बॅकअप चार्ज करण्यासाठी, सिस्टीम करण्यासाठी हे कुठे होऊ शकतं? लोकसभेलाही झालंय, विधानसभेला झालंय, नगरपालिकात झालंय आणि <clears throat> Mumbai सहजा एकूण अठ्ठावीस महानगरपालिका होत आहेत, तिथे नागपूर उपराजधानी आहे, तिथे होऊ शकतं. मग हे पाडू आणि घालू तिथे का नाही?
तिथे का नाही, मुंबईतच का? हा एक गंभीर प्रश्न आहे.
राऊतसाहेब, तब्बल नऊ वर्षांनी मतदान करायला मिळते लोकांना, काय वाटतं यावेळेचा मतदानाचा टक्का कसा असेल, आपला काय अंदाज आहे आणि त्याचा त्याचा परिणाम आपल्या पक्षांवर?
बघू ना, आम्ही खात्रीनं सांगतो मतदानाचा टक्का घसरणार नाही. नंबर एक, मराठी माणूस मोठ्या संख्येनं मतदान करेल. भारताच्या कानाकोपऱ्यात आणि परदेशात असलेली मराठी माणसं सुद्धा सुद्धा मुंबईत मतदानासाठी आली आहेत. या वेळेला आनंदाची गोष्ट आहे. मोठ्या प्रमाणात परदेशातली मराठी माणसं मुंबईत आपल्या मुंबईसाठी आणि आपल्या मराठी अस्मितेसाठी मतदान करायला येणं ही उद्धवजी आणि राजजी यांनी जी हाक दिलेली आहे मराठी माणसाला, ती जगाच्या पाठीवर पोहोचलेली आहे.
राऊतसाहेब, यंदा महायुती विरुद्ध ठाकरे बंधू असा मुंबई महापालिकेसाठी सामना आहे. पहिल्यांदाच ठाकरे बंधू वीस वर्षांनंतर एकत्र आले आहेत. युती निमित्तानं राजकीय युती झाली आहे.
बरं,
मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना आवाहन करण्याची गरजच नाही. लोकांनी ठरवलंय गेल्या काही काळापासून उद्धवजी आणि राजजी यांनी जी जागरूकता आणलेली आहे, जे जागरण केलेलं आहे, जे वातावरण निर्माण केलं आहे, त्याच्यामुळे लोकांमध्ये आपण जाऊन मतदान केलं पाहिजे आणि हे मतदान मुंबई आणि महाराष्ट्रासाठी आहे ही भावना आपोआप निर्माण झालेली आहे. यावेळेला प्रथमच मतदार हा सावध, जागरूक आणि कर्तव्य बजावण्यासाठी सज्ज झालेला दिसतो.
नाही, पण राऊतसाहेब, पहिल्या दिवसापासूनच ठाकरे बंधूंच्या युतीत असं दिसतं आहे की मराठी माणसाच्या भावनेला हात घातला जातोय.
मग का घालू नये?
मग तिथे मराठी भाषा अस्मितेचा मुद्दा असेल.
नाही नाही, इथे महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाच्या भावनेला हात घालायचा नाही तर कशाला हात घालायचा? मराठी माणसाच्या भावनेलाच हात घालणार. पश्चिम बंगालमध्ये कोणाच्या भावनेला हात घालतात? हा, कर्नाटकात कोणाच्या भावनेला हात घालतात? पंजाबात कोणाच्या भावनेला हात घालतात? उत्तर प्रदेश, बिहारमध्ये कोणाच्या भावनेला हात घालतात? आपापल्या भाषिकांच्याच भावनेला हात घातला जातो ना. तामिळनाडूमध्ये सुद्धा. मग महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाच्या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये मराठी माणसाच्या भावनेला हात घातला तर असे प्रश्न येतात कसे तुमच्याकडून?
नाही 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 पण नाही सुरुवात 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 मराठी अस्मितेपासून झाली आणि शेवटच्या टप्प्यात मुंबादेवीचं
राऊतसाहेब राऊतसाहेब काल ठाकरे बंधूंनी मुंबादेवीचं दर्शन घेतलं, त्यावर भाजप नेत्यांनी टीका केली.
हो, घेतलं ना, घेतलं ना.
दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतला. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत मराठी माणूस आणि मराठी माणसाची भावना.
मग तुम्ही काय मग तुम्ही काय आशीर्वाद घ्यायला कुठे जाता? तुम्ही कुठे जाता? तुमची काय वेगळी दैवत आहेत का? तुमचं हिंदुत्व वेगळं आहे का? मुंबादेवी ही मुंबईची ग्रामदेवता आहे. तिथे नाही जायचं तर कुठे जायचं मला सांगा ना. त्यांनी त्यांनी आवाहन करावं आम्हाला की तुम्ही मुंबादेवीच्या दर्शनाला जाऊ शकत नाही, त्यांच्या बापाची देवी आहे का? देवी मुंबईची आहे. या मुंबा देवीवरून ही मुंबई बाळासाहेब ठाकरेंनी घडवली, नामांतर केलं. ते घाबरले, त्यांचे पाय लटपटत आहेत, लक्षात घ्या. त्यांना असं वाटतंय की सातबाऱ्यावरती बेकायदेशीरपणे आपण मुंबईच्या नावं टाकू शकू आणि आमच्या बापदादांची मुंबई आम्ही करून टाकू. असं नाहीये. मुंबई मराठी माणसाची आहे, मुंबादेवी मराठी माणसाची आहे, लक्षात घ्या. आणि त्याच्यावरून मुंबई नाव आम्ही ठेवलेलं आहे. भारतीय जनता पक्षाला हा इतिहास माहीत नाही, कारण त्यांचा मराठी माणसाच्या भावनांशी, संवेदनाशी काही संबंध नाही.
नवी मुंबई भाजपचा जाहीरनामा आला, त्याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलंय
प्रचाराच्या पहिल्या टप्प्यात
सांगितलं ना, नवी मुंबई म्हटलं आहे, पण ते मुंबईपर्यंत येतील हिंदी सक्तीसाठी.
हिंदी सक्तीचा मुद्दा त्यांना त्यामध्ये.
प्रचाराच्या पहिल्या टप्प्यातही महापौर कोणाचा आणि आता शेवटच्या टप्प्यातही महापौर कोण आणि कोणाचा, आज मतदानाच्या दिवशी काय सांगणार?
तेवीस तेवीस महापौर मराठी शिवसेनेनं दिलं. आजचं मतदान हे शिवसेनेचा चोवीसावा महापौर करण्यासाठी आहे, एवढंच मी सांगतो. तेवीस महापौर शिवसेनेने मराठी दिले आणि आजचं मतदान हे शिवसेनेचा चोवीसावा महापौर मुंबईत करण्यासाठी आहे आणि त्यासाठी मतदान होत आहे. चला
सर, हिंदी हिंदी.
एक सौ चालीस मशीन पाडू, एक सौ चालीस मशीन लेकर आए पाडू नाम की, इसका पर क्या कहना है सर?
बोलिए. ये जो पाडू है, ये पाडू पहले क्यों नहीं लाया लोकसभा में, विधानसभा में और चुनाव में? अभी अचानक ये पाडू की याद कैसे आ गई? हमने तो कभी पाडू का नाम सुना भी नहीं था. क्या है पाडू यार? पाडू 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 कल से चल रहा है पाडू. तो पाडू मुंबई में ही क्यों, थाना में क्यों नहीं? पूरे महाराष्ट्र में चुनाव हो रहा है ना, अट्ठाईस महानगर पालिका में. तो इमरजेंसी सिचुएशन सिर्फ मुंबई में निर्माण होगी. ठाणे, नासिक, पुणे, नागपुर, संभाजीनगर, जळगाव, जालना, अमरावती, अकोला, हाँ, चंद्रपुर, यहाँ नहीं होगी इमरजेंसी स्थिति. सिर्फ मुंबई में क्यों? लोगों के मन में संशय है, हाँ, संदेह है, ये पाडू का कुछ गड़बड़ है. लेकिन पाडू आने दो, नहीं तो ताड़ू आने दो, हम लोग बहुत सावध हैं.
सर, ये तो ट्रायल है, लेकिन इलेक्शन कमीशन की वेबसाइट पे इसका लिखा नहीं गया है ना.
देखिए, इलेक्शन कमीशन नहीं है ये, ये भारतीय जनता पार्टी की एक भ्रष्ट एक्सटेंडेड शाखा है.
सर, लगातार दो दिन से पैसे बांटे जा रहे हैं सर.
आप बांटे जा रहे हैं, उनके पास पैसा है, हराम का पैसा है, ये हराम का पैसा है. मैं बार बार बोलता हूँ, हराम का पैसा है. और ये हराम का पैसा है, ये मेरा शब्द नहीं है, भारतीय जनता पार्टी के एक मंत्री गणेश नाइक बोल रहे हैं कि चुनाव में हराम का पैसा बांटा जा रहा है, खास करके शिंदे गट की तरफ से. तो हराम का पैसा मीन्स कौन सा पैसा है? ये देवेंद्र फडणवीस जो गृह मंत्री है, महाराष्ट्र की जनता को बताना चाहिए ये महाराष्ट्र में इस चुनाव में हरामखोरी कौन कर रहा है. चलिए, thank you.
Mumbai का महापौर जो है, लोकसभा चुनाव हो रहे हैं, मुंबई का किस प्रकार से देखते हैं ठाकरे बंधु एक साथ आने के बाद अलग?
देखिए, अब तक शिवसेना ने मुंबई को तेईस महापौर दिए, तेईस मेयर दिए मराठी. आज जो चुनाव होने जा रहा है, आज जो मतदान हो रहा है, ये शिवसेना का चौबीसवां महापौर चुनने के लिए हो रहा है. Thank you.